श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. बघा, माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी आपण काही ना काही प्रयत्न करत असतो, उपवास करत असतो, व्रत वैकल्य देखील करत असतो. कितीही कष्ट केले तरी देखील आर्थिक चणचण ही भासत असते. त्याचबरोबर आपण काही उपाय तोडगे करत असतो. त्याचप्रमाणे रोज जर संध्याकाळी हा एक उपाय जर केला ना तर आर्थिक समस्या ह्या दूर होणार आहे. पैशाची जी काही चणचण आहे ती देखील कमी होणार आहे. तुमचं जीवन हे आनंदी सुखी होणार आहे. तर कुठला उपाय करायचा आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मीची अखंड कृपा राहावी, ती सदैव आपल्यासोबत असावी यासाठी आपण काही उपाय करत असतो. आपण कितीही मेहनत केली, कितीही क-, कष्ट केले, म्हणावा इतका पैसा घरात येत नाही आणि पैसा जरी आला तरी तो टिकत देखील नाही, असं बहुत घरात होत असतं. परंतु हे करत असताना आप-, आपल्याला नशिबाची साथ देखील असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण कितीही पैसा कमवला तरी देखील काही उपाय तोडगे देखील करणं तितकंच गरजेचं आहे. लक्ष्मी माता ही सदैव आपल्या अखंड राहिली पाहिजे, तिची अखंड कृपा आपल्यावर राहिली पाहिजे, यासाठी काही उपाय आपण केले पाहिजे. तर जर तुमच्या घरात देखील अशी आर्थिक संकट असेल तर आज मी जो उपाय सांगणार आहे तो तुम्ही नक्की करा, याने नक्कीच अनुभव येणार आहे. जे केल्यानं माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होऊन तिची, तिची कृपा देखील तुमच्यावर राहणार आहे. बघा, माता लक्ष्मीला ही संपत्तीची देवी मानलं जातं. ज्या व्यक्तीवर त्यांचा आशीर्वाद असतो ना त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता नसते. त्यासोबतच माणसाला सुख, शांती आणि समृद्धी देखील मिळत असते. तसेच माता लक्ष्मीचा उगम हा समुद्र मंथनाच्या वेळी झालेला आहे. त्यामुळे पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणं हा त्यांचा स्वभाव नाही. म्हणजेच काय, तर माता लक्ष्मी म्हणून त्यांना चंचल असं देखील म्हटलं जातं. माता लक्ष्मी ही चंचल असते. म्हणतात ना, माता लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्यासाठी आपण काही उपाय देखील करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे लोक आपापल्या परीनं देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर ज्या देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या जीवनात सुख समृद्धी देखील नांदू शकते. तर उपाय जाणून घेऊया. तर अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे. अगदी श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तीने तुम्ही जर हा उपाय केला ना तर त्याचे इच्छित असे फळ तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे.
लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण पूजा करत असतात. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो ना, त्यांचे जीवन अगदी आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मान देखील मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट येत असेल तर आज हा उपाय नक्की तुम्ही करा, जे केल्यानं माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्यावर तिचा कृपा राहणार आहे. तर बघा, द हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ मानला जातो. अतिशय शुभ काळ तो मानला जातो. असं मानलं जातं की यावेळी केलेली पूजा ही फलदायी ठरते. ती माता लक्ष्मी येण्याचा काळ असतो. सायंकाळी आपण जेव्हा पूजा करत असतो तो लक्ष्मी येण्याचा काळ असतो असं देखील म्हटलं जातं. आर्थिक समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, अगदी साधा उपाय आहे. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही म्हणाल तुपाचाच लावायचा का, तूप नसेल काहीच हरकत नाही, तुम्ही अगदी तेलाचा दिवा जरी लावला ना तरी चालणार आहे. फक्त लावताना अगदी श्रद्धेने मा विश्वासाने हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीची तुळशीभोवती तुम्हाला प्रदक्षिणा देखील मारायची आहे आणि तुळशी मातेला त्या दरम्यान सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्ही हे रोज नियमित जर केलं ना तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होणार आहे, तुमच्यावर तिचा आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे. तुमच्या सर्व ज्या काही आर्थिक समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्या देखील याने कमी होणार आहे. त्याचबरोबर तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात बघा अतिशय असं विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. त्याचबरोबर भगवान विष्णूंनाही तुळस ही अत्यंत प्रिय आहे. हिंदू धर्मात ज्या घरात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते ना आणि दररोज तुळशीला अर्घ्य दिलं जातं, त्या घरात कशाचीही कमी राहत नाही. त्या घरामध्ये सुख, शांती, समाधान राहत असतं. सकारात्मक ऊर्जा त्या घरात आलेली असते. त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची कृपा सदैव झालेली असते. त्यामुळे हा उपाय प्रत्येकानं नक्की करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.